आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
महादेव दबडेंचे कार्य राष्ट्रवादीच्या भूमिकेला साजेशे, मंत्री हसन मुश्रीफ. मिरजेत रोजगार मेळावा संपन्न. महादेव दबडे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळाव्याचे आयोजन केले. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी, सामान्य व गरीब माणसाचे कल्याण व्हावे यासाठी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा असा आमचा पक्ष आहे. महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचे मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो, असे प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवडी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील शाही दरबार हॉल येथे सोमवार दिनांक तेवीस जून रोजी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार इद्रिस नाईकवडी, पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांच्यासह नेते उपस्थित होते. यावेळी आयोजित रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील तरुण वर्ग सहभागी झाला होता. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सांगली व महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात नामवंत संस्थांनी सहभाग घेतला. शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी शासकीय महामंडळाचे व उद्योग भवनचे अधिकारी हे युवा उद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला प्रदेश संघटक सुवर्णा पाटील, युवक प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष साधना कांबळे, सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, बोलवाडचे विद्यमान उपसरपंच सचिन कांबळे, टाकळीचे देशभूषण उपाध्ये, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य मनसूर नदाफ, मनोज नांद्रेकर, रायाप्पा नाईक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
ती योग्य वेळी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला माहिती आहे की महिलांना आम्ही एकवीसशे रुपये द्यायचं वचन दिलेलं आहे, की आम्ही आज निवडणुकीच्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये होतं. मला महिला कधी कधी विचारतात एकवीसशे रुपये कधी मिळणार? येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हासमोर, भारतीय जनता पक्षाच्या कमळासमोर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणासमोरची बटणं चटाखंड दाबली की एकवीसशे रुपये तुम्हाला लगेच मिळणार, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळेला आम्ही करणार. आम्हाला माहिती आहे, केल्याशिवाय पुढच्या निवडणुका आम्हाला जिंकता येणार नाही याची जाणीव आम्हाला चांगली आहे. आम्ही अशी हुशार मंडळी आहोत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना जी वचनं दिली आहेत ती पूर्ण करण्याचं काम आम्ही भविष्यात करू. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळींनी प्रवेश केलेला आहे आणि पक्ष सोडून आपल्या पक्षामध्ये जे आलेले आहेत ती सगळेजण आपण त्यांचा आदर करूया, त्यांचा सन्मान ठेवूया, त्यांना योग्य पद देण्यासाठी आपण प्रयत्न करूया. एवढंच या निमित्ताने त्यांना विश्वास देतो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी इद्रिसभाई आणि जगदाळे साहेबांनी मला दिली. आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. आता या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून मी सातत्याने येत राहील. मला एक सोपं काय आहे, मुंबईला जाता जाता यायचं आणि ट्रेन पकडायची, त्यामुळे मी येत राहील. तुमच्याशी सातत्याने संपर्क मी ठेवेल आणि येणारी सत्ता ही राष्ट्रवादी आणि युतीची येण्यासाठी आपण हाडाची काढ रक्ताचं पाणी करूया, एवढा संकल्प या निमित्ताने देतो आणि आपली रजा घेतो.
प्रवेश सोहळा आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेब तुम्ही भाग्यवान आहात, कारण आम्ही लोकांची सेवा करतो पण तुमच्या सेवेला कुठेही मर्यादा नाही आहे. तुम्ही सकाळी सहाला उठता आणि त्यावेळेला कुठल्याही मतदारसंघातला माणूस आहे ह्याचं काही घेणं देणं नाही, कुठल्या राज्यातला माणूस आहे ह्याचं काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या आलेल्या पेशंटचं काम सुरू करता. सकाळची सुरुवातच तुमची पाच पन्नास जणांच्या जीवनाच्या निगडीत असणारी आयुष्याच्या महत्त्वाच्या प्रश्नावर मदत करण्यापासूनच सुरुवात होते. निश्चितपणाने आम्हाला याचा अभिमान आहे की ज्या पद्धतीनं अजित दादा काम करतायत आमचे, त्या बरोबरीनंच किंबहुना नामदार मुश्रीफ साहेब सुद्धा आपलं काम करतात. सकाळी सहा पासून सुरू होतो हा प्रवास राजकारणाचा, समाजकारणाचा, आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याचं समाधान करणं, वैद्यकीय सेवा अडचणीच्या काळात जीव धोक्यात आलेला असतो, अशा वेळेला केलेली मदत ही निश्चितपणानं कुठलाही माणूस विसरू शकत नाही. आणि मला वाटतंय मुश्रीफ साहेबांच्या मागं ह्या गोरगरिबांचा आणि या सर्वांचा जो दुवा आहे तो निश्चितपणानं महत्त्वाचा आहे. आणि मुश्रीफ साहेबांच्यावर कितीही प्रहार कुणीही करू देत, कुणी कितीही प्रहार करू देत, प्रत्येक विधानसभेला ते नाटक असतं, पण मुश्रीफ साहेबांना कधीही धक्का लागलेला नाही. हा त्यामागचा एक महत्त्वाचं कारण आहे की गोरगरिबांचा दुवा आणि सर्वसामान्यांची सेवा ही मुश्रीफ साहेबांचं एक ब्रीद आहे आणि त्यानुसार मुश्रीफ साहेब काम करतात.